नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे पुन्हा एकदा. तर आज आपण आठव्या वेतन आयोग याबद्दल माहिती बघणार आहोत. आठव्या वेतन आयोगाची निर्मितीची तारीख काय असणार आहे, त्यामध्ये पगारवाढ किती होणार आहे आणि त्यानंतर DA मध्ये किती वाढ होणार आहे आणि या सगळ्यांचा लाभ केंद्रीय कर्मचाऱ्यांना कधीपासून होणार आहे याची माहिती जाणून घेऊयात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. सामान्यतः केंद्र सरकार दर 10 वर्षांनी वेतन आयोग स्थापन करते. सध्याचा सातवा वेतन आयोग हा 2014मध्ये स्थापन करण्यात आला आणि त्याच्या शिफारशी जानेवारी 2016 पासून लागू करण्यात आल्या होत्या. तर मित्रांनो, 1 कोटीहून अधिक केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारक आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेच्या प्रतीक्षेत आहेत, ज्यामुळे त्यांच्या वेतनात वाढ होईल. वाढत्या महागाईचा कल पाहता पगारवाढीचा विचार त्यांच्या मनात आहे. नवीनतम सातव्या वेतन आयोगाला जानेवारी 2026 मध्ये 10 वर्षे पूर्ण होत आहेत. सामान्यतः केंद्र सरकार दर 10 वर्षांनी वेतन आयोग स्थापन करते आणि सध्याचा सातवा वेतन आयोग 2014 मध्ये स्थापन करण्यात आला होता आणि 1 जानेवारी 2006 रोजी सहाव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीनंतर 10 वर्षानंतर म्हणजेच जानेवारी 2016 पासून त्याच्या शिफारशी लागू करण्यात आल्या होत्या. तर समोरील बातमी अशी आहे की केंद्र सरकारचे कर्मचारी जानेवारी 2026 पर्यंत अंमलबजावणी करण्यास सक्षम होण्यासाठी आता आठवा वेतन आयोग तयार करण्याची सरकारकडे मागणी करत आहेत, कारण पॅनलला शिफारशी देण्यासाठी काही महिने लागतील. तथापि अहवालानुसार 2025 मध्ये आठवा वेतन आयोग स्थापन होण्याची अपेक्षा आहे. सरकारने तो तयार करण्यास नकार दिल्याचे अहवाल आले आहेत. केंद्र सरकारच्या अनेक कर्मचाऱ्यांच्या प्रतिनिधींनी नुकतीच आठव्या वेतन आयोगाची मागणी मांडण्यासाठी कॅबिनेट सचिवांची भेट घेतली अशी माहिती आहे. तर सचिव म्हणालेत की 2026 हे वर्ष अजून तरी खूप दूर आहे आणि आता आयोग तयार करणे म्हणजे खूप घाई होणार. युनियन सदस्य म्हणाले की पुढील वर्षी आठवा वेतन आयोग तयार होण्याची शक्यता आहे. आठवा वेतन आयोगात पगार किती वाढणार हे आपण जाणून घेऊया. सध्याच्या सातव्या वेतन आयोगात केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या पगारात सुमारे 23% वाढ झाली असली तरी मागील सहाव्या वेतन आयोगात त्यांच्या वेतनात कितीतरी पटीने वाढ करण्यात आली होती. तरीसुद्धा अहवालानुसार असे सांगण्यात येते की आठव्या वेतन आयोगानंतर किमान पगार सध्याच्या 18,000 रुपयांच्या तुलनेत सुमारे 34,500 रुपये होणार आहे.
तर मित्रांनो, आठव्या वेतन आयोगामध्ये DA वाढीचा फॉर्म्युला सुधारला जाण्याची शक्यता आहे. तर ही माहिती होती की आठवा वेतन आयोग कधी लागू होणार आणि 1 कोटीपेक्षा जास्त संख्येत असलेल्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना त्याचा लाभ कधीपासून मिळणार. तर बातमी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. म्हणजे.